असलेले, आपल्या सर्वांच्या पारमार्थिक जीवनाचे मार्गदर्शक असलेले आदरणीय पूजनीय श्रद्धेय श्री हरिभक्तीपरायण माऊली काका, काकांच्या दशक्रिया विधीच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी काकांना भावपूर्ण आदरांजली समर्पित करण्याकरता या ठिकाणी जमलेलो आहोत. आपल्या या संपूर्ण विभागामध्ये श्रीगोंदा तालुका, कर्जत तालुका, दौंड तालुका, जामखेड तालुका, नगर तालुका, पारनेर तालुका, शिरूर तालुका, करमाळा तालुका या संपूर्ण, आणि फक्त हे तालुकेच नाही तर बृहन महाराष्ट्रामध्ये काकांचं वारकरी संप्रदायाच्या क्षेत्रात फार मोठं नाव आहे. आणि काकांची वारकरी संप्रदायामध्ये फार फार वाखाणण्यासारखी सेवा आहे. वारकरी शिक्षण संस्थेमध्ये आपलं सगळं अध्ययन पूर्ण करून संपूर्ण ज्ञानेश्वरी नऊ हजार तेहतीस ओव्या मुखोद्गत करून काकांनी आपल्या पारमार्थिक सेवेच्या जीवनाचा आरंभ केला. एकोणावीसशे त्र्याऐंशी साली त्यांचा आणि माझा पहिला संबंध आला राहुरी तालुक्यामध्ये आरडगाव या गावी माघ शुद्ध दशमीच्या उत्सवात. काका ज्ञानेश्वरी पारायणाचं व्यासपीठ चालवायला होते आणि तिथे आम्ही आठ दिवस सप्ताहाला म्हणून थांबलेलो होतो. आणि तिथे काकांचा आणि आमचा त्र्याऐंशी साली म्हणजे फेब्रुवारी एकोणावीसशे त्र्याऐंशी काकांचा आणि आमचा संबंध आला. आणि तिथून पुढे तो संबंध आज तागायत जसाची तसा आमच्याकडून पण आणि त्यांच्याकडून पण टिकवण्याचा सातत्याने प्रयत्न झाला.